नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, काही वेळेला आपण काही घेतलेले निर्णय चुकीचे होत आहेत असं वाटू लागले तर फार त्रास व्हायला लागतो. त्यावेळी थोडं थांबा, परत स्ट्रेटजी बदलून पुन्हा वाटचाल करा, पण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं इतकंच तुम्ही ध्यानात ठेवायचं. आनंदी आयुष्यासाठी स्वाद आणि वाद ह्या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होत असतो. ओळखी केल्याने सौख्या इतकंच त्रास पण होतो. एखाद्याची ओळख होते पण व्यक्तीला चट चट्टावलेले मडा त्या ओळखीचाच विचार करत बसते. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली तर आयुष्यच बिघडून जात असते. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, आयुष्यातील काही कळत नाही, कधी कधी दिवसही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊल वाटाच गुरफटून टाकत असतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊकच नसलेले. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. स्वतःला काय हवे जेव्हा स्वतःलाच कळत नसतं तीच खरी वेळ असते, खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीरांची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक बुरकुट दुःख असतं. जे हवे ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होते हे माहिती असलं तर त्याहून सुद्धा जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहिती असेल तर आपल्याला औषध शोधता येत असतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्ही खोडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखातही समोर जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखाहून दुःखातलं मोठं दुखणं. दुःखालाही माणसाला धैर्य हे लागतच असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली म्हणतात, जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला कधीच हे उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. एक दिवस असा येईल की अपेक्षापेक्षा जास्त मिळेल. एवढासा जीव या जगात येण्यासाठी इतकी ताकद लावत असेल तर आपल्याला पूर्ण आयुष्य आहे आपली ओळख निर्माण करायला. आयुष्यात कधी खचून जाऊ नका. कुठल्याही संकटाला धैर्याने समोर गेलात तर यश तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुमच्या पाठीशीच राहील.
नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्याच पायरीवर असतात. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जात असते. त्यामुळे वेगळे बना. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी कुठेतरी केव्हातरी असा क्षण येतो जो असंख्य आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट असे म्हणत असतात. जे लोक तुम्हा तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. जे तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार त्यांची लायकी तीच आहे. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, दुःखाने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. यशस्वी व्यक्ती मन बनण्याचा प्रयत्न करू नका, तर मौल्यवान व्यक्ती बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. सूर्यासारखं चमकण्यासाठी सूर्यासारखं तापावंच लागत असतं. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठं मन असावं लागत असतं. स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचं आव्हाने स्वीकारणे कधीही चांगलेच असते. किनाऱ्यावर सागराचा खनिजा नाही येत, पुन्हा आयुष्यात मित्र जुने नाही येत. जगा या क्षणांना हसून भक्तांनो, पुन्हा फिरून मैत्रिणीचे काळ नाही येत. लाखात एक वाक्य ऐका, दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी जरी चांगलं काही करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचा माणूसच लागत असतो. दुसरे ध्येय ठेवण्यासाठी किंवा नवीन स्वप्न पाहण्यास आपण कधीही वयाने वयस्कर नाही. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. हजार काजळ्यांनी पाहिलं एकांत माझा, तुझ्याच उजळला एकांत माझा. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाहीये, कारण मी अजून जिंकलोच नाहीये. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळते. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने हे साध्य देखील करावे. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस प्रयत्न करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश देखील मिळत नाही. जर तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण नसतील होत तर तुमच्या कामाची पद्धत बदला, तुमचे तत्व नाही. कारण झाड नेहमी आपली पान बदलतात, मूळ नाही. ज्या गोष्टींना माणूस नकारत असतो खरं तर त्याच गोष्टी त्याला मनापासून हव्या असतात.
सवडीनं नाही तर आवडीने बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलं पाहिजे. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्यासाठी कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. माऊली म्हणतात, निरोप घेऊन निघावं सन्मानानं तीर्थयात्रालाही, ओलांटून यमुनाचा सूर आणि बदलापर्यंत अतिथीं कुठेही कधीही अगदी देहातही. उत्तम आणि उच्च पदवी ही सुद्धा ऐपतच आहे. नुसतं स्वाभिमान आहे पण कोणतीच पात्रता नाही ती माणसे जास्तीत जास्त मुग्ध असतात. जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी आर्थिक स्थिती नाही तर मनस्थिती चांगली असावी लागते. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात तर काय चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकत असतात. लोकांचा स्वभाव कसाही असू द्या, तुमचा स्वभाव असा बनवा की तुमच्या बोलण्याने तुम त्यांनाही तुमचं उदाहरण कोणाला तरी द्यावंसं वाटलं पाहिजे. अडचणी आयुष्यात नव्हे तर तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. सल्ल्यातून शहाणपण नक्कीच मिळतं, पण अक्कल ही अनुभवातूनच मिळवावी लागते. समुद्रात कितीही मोठे वादळं आली तरी समुद्र आपली काही शांतता सोडत नाही. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका. अपयशापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. आपले दुःख मनात लपवून ठेवून दुसऱ्यांना सुखी ठेवणारा देव माणूस म्हणजेच वडील आपले. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेश होऊ नये. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीची समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते पण दृष्टिकोनाचे नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. अपयशाचा एक पाऊल पुढे यश उभं असतं. तुम्ही चालत राहा, मागे फिरू नका. सोबत आयुष्य घालवण्यासाठी खूप काही ठरवलेलं असतं, पण चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केल्यामुळे काही स्वप्न अपूर्णच राहत असतात. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसे वाईट दिवसही राहणार नाहीत. पिढीजात मिळालेल्या संपत्तीचा नव्हे तर स्वतः कष्टाने कमवलेल्या पैशाचा गर्व असावा. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी वाचारांशी नेहमीच ठाम राहावे. माऊली म्हणतात, जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगण्याची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा तुमचे काहीच महत्त्व राहिलेले नाहीये. माणसानं माणसात असताना मोबाईल हा खिशात ठेवून माणसात राहावं, तिथे मोबाईल हातात ठेवून माणसं खिशात ठेवल्यात वागू नये.
प्रेमळ माणसं तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण त्यांचा उद्देश फक्त तुमची काळजी घेणे हाच असतो. तुमच्या सवयींवर काळजीपूर्वक लक्ष द्या, त्याच तुमचं भविष्य घडवत असतात. माऊली म्हणतात, त्यांचा जास्त विचार करू नका, कारण त्यांना काही फरक पडत नाही. वेळेतच नाती जपायला शिका, नाहीतर नाती राहतील पण वेळ नाही. मन इतकं मोठं असू द्या की कोणालाही तुमच्या शेजारी बसू शकेल आणि मान असा मिळवा की तुम्ही उभं राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, माणुसकी जपायला असलेली सवय माणसाला आयुष्यात जगायला शिकवत असते. परिस्थितीकडे बघून कधीच नातं बनवू नका, कारण नातं टिकणारी माणसं ही बहुतेकदा असतेच. नैराश्य, भीती, मी नाही करू शकत असे जोपर्यंत माणूस मनामधून काढत नाही तोपर्यंत काही होणार नाही. जेव्हा त्यांचा त्याग कराल तेव्हा सगळेजण तुम्हाला सलाम करेल आणि एकच सांगायचं आहे, yes I can do it. Swami भक्तांनो, कष्टाचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. काही नात्यांना नाव नसते आणि काही नावापुरती असतात. निसटून चाललेलं काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे? ओंजळीत येईल तितके आपले धरुनी आपणही चालावे. माऊली म्हणतात, जे आहे त्यात खुश राहायला शिका. आयुष्य एवढं पण सोपं नसतं जेवढं तुमच्या वाटेला आहे. परिस्थिती कधी बदलेल सांगता येत नाही. तुमची खूप लक्की आहात हे कधीच तुम्ही विसरू नका. जिद्दीपणाचीही गाठ सोडण्यात जरी यशस्वी झाला तर नात्याला गुंतता सेल होते. आनंद खूप कमी मिळतो. त्यामुळे हसून दुःखाला सामोरे जा. आयुष्यात कायम तुम्ही सुखातच राहाल. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. लक्षात असू द्या, प्रवास करा पण कोणाला सांगू नका. खरं प्रेम करा पण कोणाला सांगू नका. आनंदाने जगा पण कोणाला सांगू नका, कारण सुंदर गोष्टी लोक लगेच बिघडवत असतात. किती भारी असतं ना ते. मा चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगला समजतो आणि कायम अडचणीतच येत असतो. सगळं काही संपलंय असं जेव्हा आपल्याला वाटतं, एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत याचा अर्थ अजून बरंच काही बाकी आहे. इतरांच्या सुखाची आपली तुलना करू नका, कारण त्यांनी आयुष्यात काय दुःख भोगलं आहेत याची तुम्हाला काहीच कल्पना नसते. शर्यत कोणाशीही आहे नेमकं नाहीये माहिती आणि धावत सुटलंय आणि नसत्या घाईत. ज्या क्षणी नात्यात एकमेकांपासून गोष्टी लपवण्याची गरज वाटू लागते तेव्हा समजून ना जा नात्याची वीण सैल होत जात आहे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशाला देखील पर्याय नाही.
शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम कुठलं साधन नाही. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेले असतात. स्वतःच्या मनातील भीतीही माणसाला यशस्वी बनवत नाही. माऊली म्हणतात, आपण ज्या व्यक्तीबरोबर आयुष्य जगण्याचं स्वप्न बघतो नेमकी तीच व्यक्ती आपल्या नशिबात नसते. सगळं काही संपलंय असं जेव्हा आपल्याला वाटतं, कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. लक्षात असू द्या, आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. लोक म्हणतात, वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केली तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जात असते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरवावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीला अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतच शेवटी. मग काय उपयोग झाला हे सगळं करण्याचा, हा प्रश्न उरतोच ना शेवटी. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं व वयावर निर्णय आहे. आयुष्य खरं तर साधं सरळ असतं, माणूस त्याला विनाकारणच गुंतागुंतीचं करण्याच्या मागे लागलेला असतो. आयुष्य म्हणजे काय आहे हे शिकण्यासाठी तत्त्वज्ञानाची मोठी मोठी पुस्तके वाचण्याची काही एक गरज नाही. आयुष्य देईल ते धडे गिरवत राहिलं तरी पुरेसं आहे, कारण आयुष्याचे धडे पुस्तकातल्या धड्यांपेक्षा जास्त साधे सरळ असतात आणि माणसाला पुस्तकातल्या धड्यांपेक्षा केव्हाही जास्तच शिकवता येत असतं. लक्षात असू द्या, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो, जो तपासून बघतो किंवा जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला म्हणजे कमतरता दिसत असते. माऊली म्हणतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तर कर्मांच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. विसरले काहीच नाही, पण मला माहिती आहे. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं आहे. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं कुठं वागणं थांबवायचं हे कळण्यासाठी. लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालं प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी.
स्वतःच्या मनातील भीतीही माणसाला यशस्वी बनवत नाही. नशीब आपल्यासमोर हारायला तयार असतं, फक्त आपल्या मानसिकता जिंकण्याची पाहिजे. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार तुम्ही नक्कीच करून बघा. माऊली म्हणतात, बोलण्यासाठी किंवा शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलीला नावं ठेवायची नाहीत. भाकरी आज शिळी आहे पण तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि पायतान आज तुटली आहे पण काल तिनं इज्जत आपली वाचवली होती. योग्य ठिकाणी मिळाली अयोग्य वागणूक माणसाला त्याच विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असते. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यांप्रमाणे विझताना वाचवलेलं असतं. तास तास एखाद्या व्यक्तीची वाट पाहणे ह्यासारख्या यातना नाहीत, पण कोणीतरी आपली वाट पाहत आहे हे जाणविण्यासारखं सुखही नाही. ह्या जाणीवेतूनच माणूस धावत्या गाडी पकडत असतो. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हायला शिकणे हेच खरे शिक्षण आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्य घेत असलेली परीक्षा म्हणजे आयुष्याने दिलेला अनुभव, एक प्रकारे दिलेली दक्षताच असते. आपल्याला नेहमी हरवलेली वस्तू आणि दुखवलेली व्यक्तीच हवी असते. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. कधीच कोणाची परत येण्याची वाट पाहू नका, कारण ते हरवलेले नसतात, बदललेले असतात. आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हाच कळेल की तारे मोजण्याच्या नादात चंद्रच गमावला. जीवनात संधीचा फायदा जरूर उचला, पण कोणाच्या परिस्थिती आणि मजबुरीचा नका. मला कोणाचीच गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. प्रवास एकट्याने झाला तरी चालतो, पण वाट मात्र स्वतःचीच पाहिजे. माऊली म्हणतात, नातं निर्माण करताना कोणाची परवानगी घेतली जात नाही, मग नातं निभावताना कोणाची परवानगी का म्हणून करायची? नातं सुद्धा असेल तर कोणाची चिंता करू नका, कारण नदीच्या शुद्धतेत घाण करण्याची लोकांना सवयच असते. सत्य नेहमी निर्णय करणारे असते, मात्र असत्य नेहमी माणसांमध्ये दुरावा करणारे असते. एकदा वाटलं स्पष्टपणे सांगावं. माऊली म्हणतात, जेव्हा वयाचं काहीच देणं घेणं नसतं, तिथे विचार जुळतात, तिथेच खरी मैत्री होत असते. कोणाचाच उदय पटकन होत नाही, सूर्याचा सुद्धा. तुमचं नाणं खरं असून चालत नाही, त्याला वजवून दाखवण्याची कला पण तुमच्या अंगी असायलाच पाहिजे. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागतात. आयुष्यभर लढतो झिजतो बाप माझा, त्याची कोणास कदर आहे. ढाळत नाही अश्रू कधी त्याला कुठं पदर आहे.
जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. शांत बसून हळुवारपणे हे सुंदर विचार ऐका, भविष्यात खूप मदत होईल. माऊली म्हणतात, जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहतो? प्रत्येक क्षण हा यो योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. इतरांसाठी काही करता वेळी आपल्याला सुद्धा जमेल तितकंच आपण करावे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, जीवन बदलेल. चुका सुधारण्यासाठी ज्याची स्वतःचीच लढाई असते त्याला कोणाचीच कोणीच हरवू शकत नाही. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो आणि चुकला तर अनुभव मिळेल. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कोणाची नक्कल करू नका, कारण तुमची जागा कोणीही घेऊ शकत नाही. माऊली म्हणतात, स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल आणि कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र नाहक बिघडणार नाहीत याची जितकी तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छानच खुलतात. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं कधीही चांगलंच असतं. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवत असतात. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. कठीण काळात स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलोच नाहीये. आयुष्यात काही माणसांना आपण गमावणार तर काही माणसे आपल्याला मिळणार. आपण फक्त जगण्याचा उत्साह गमवायचा नाही. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागले. प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण त्या समजून घेणारी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात नसते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, माणूस स्वतःच्या चुकासाठी नेहमीच वकील असतो, पण इतरांच्या चुकासाठी तो न्यायाधीश बनतो. शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देणं गरजेचं नसतं. तुम्ही यशस्वी होईपर्यंत तुमच्या कामावर तुम्ही काम करा. कधीतरी स्वतःचे अश्रू स्वतःच पुसून, स्वतःच स्वतःला समजावून, स्वतःला सोबतीने थोडंसं चालावं. आपल्या मनाला स्वतःचा शोध त्यावेळेस नक्कीच लागेल. प्रयत्न करा. समाधान मिळण्याच्या गरजा कधी संपत नसतात. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. जिथे आपल्याला किंमत नाही ते नाते जोडू नका, टिकवू नका. ज्याच्या स्वप्नात जीव असतो तेच त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचतात. पंखांनी काहीही होत नाही, उडान धैर्याने होत असते. माऊली म्हणतात, समुद्राचं एक बरं आहे, इतरांनी दिलेल्या आणि त्याला न रुचणाऱ्या गोष्टी तो बाहेर आणून टाकतो. आपण मात्र नकारात्मक गोष्टीच्या गर्दीतच रुतून बसत असतो. आपल्या आयुष्यात विनाकारण समस्या येत नाही, त्याचे आगमन हे आपल्या जीवनात काहीतरी बदल घडवण्याचे आहे याचा इशाराच असतो. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य नक्कीच बदलू शकत असतो.
कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जाणार नाही, पण खात्रीची धार गेली की नातं मात्र हमखास कापलं जात असतं. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली. कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाहीत. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. एका क्षमतेपर्यंत दुःख सहन केल्यानंतर माणूस तुटून जातो. मग ना कोणासाठी भांडतो ना कोणाकडून काही अपेक्षा करत असतो. काय बोललो हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. संकटे माणसाला बळकट बनवितात, फक्त त्यांना स्वीकारण्याचे सामर्थ्य दाखवावे लागत असते. नातं रक्ताचं असो किंवा मानलेलं, मदतीच्या वेळी जो आधार देतो तेच खरं नातं. नात्याचे धागे जर गरजेचे असतील तर ते टिकणार नाहीत आणि प्रेमाचे असतील तर ते तुटणार नाहीत. आपल्या मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असते. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.